तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी देशासह जगभरातून भाविक दररोज येत असतात. अनेक सेलिब्रिटींचे व्हिडिओ, फोटो व्हायरल होतात, पण सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओने सगळ्यांचेच डोळे विस्फारले गेले. व्हिडिओत दिसणारे हे भक्त पुण्यातील असून ते 25 किलो सोन्याचे दागिने घालून तिरुपतीच्या दर्शनाला आल्याने त्यांच्याबद्दल सोशल मीडियावरही चांगलीच चर्चा रंगली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. PTI वृत्तसंस्थेने हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये दिसणारं कुटुंब पुण्यातील आहे. सनी नानासाहेब वाकचौरे, संजय गुजर अशी या दोन्ही व्यक्तींची नावे असून त्यांना गोल्डन बॉय म्हणून ओळखले जाते. सोन्याचा चष्मा, सोन्याची साखळी, बांगड्या, 7 नंबर असलेली साखळी आणि नाना असे नाव असलेली एक साखळी अशा सोन्याचे दागिने घालून जेव्हा हे चौघे दर्शनासाठी आले तेव्हा त्यांच्या मागे पुढे पोलीस तैनात होते. सनी वाकचौरे, संजय गुजर आणि त्यांच्यासोबत एक महिला व मुलगा आहे. चौघांच्याही अंगावर सोन्याचे दागिने दिसत आहेत. चौघेही जेव्हा तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी गेले, इतर भाविक त्यांना बघतच राहिले. दर्शन घेतल्यानंतर बाहेर येत असताना अनेकांनी त्यांना सेल्फी घेण्यासाठी गराडा घातला. त्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या सुरक्षा रक्षकांची भंबेरी उडाली. देवस्थान सुरक्षा रक्षकांनाही त्यांना गर्दीतून बाहेर काढताना कसरत करावी लागली.